प्रश्न: पाच सेमी लांबीच्या ए बी रेषेवर ए पासून एक सेमी अंतरावर सी बिंदू आहे. पासष्ट अंश मापाचा कोन पी क्यू आर दिला आहे, तर सी बिंदूशी कोन पी क्यू आर या कोनाएवढाच कोन डी सी बी हा कोन काढा. चार सेमी लांबीची रेषा ए बी काढा. रेषा ए बीवर ए पासून एक सेमी अंतरावर सी बिंदू घ्या. कोन पी क्यू आर बरोबर पासष्ट अंश दिलेला आहे. क्यू केंद्र घेऊन सोयीस्कर त्रिज्येने क्यू पी व क्यू आर रेषांना एक्स आणि वायमध्ये छेदणारा कंस काढा. तेवढीच त्रिज्या घेऊन सी केंद्राने ए बी रेषेला एममध्ये छेदणारा कंस काढा. एक्स वाय इतक्या त्रिज्येने व एम केंद्र घेऊन पहिल्या कंसाला एनमध्ये छेदणारा कंस काढा. रेषा सी एन काढून ती डी पर्यंत वाढवा. कोन डी सी बी हा दिलेल्या कोन पी क्यू आर एवढा असणारा पासष्ट अंशचा मापाचा कोन होय. धन्यवाद.